राम राम, गुड मॉर्निंग, जय सेवालाल सर्वांना.
जय सेवालाल मॅडम.
गुड मॉर्निंग, sit down. बसा बसा बसा. चला, आज बरेच जण आज फ्रेश दिसत आहे रे वर्गामध्ये.
तुम्ही आला ना?
आंघोळ केले.
हा, आहे ना? हा, नाही तर एरवी येतच नाही बघा.
आज
याचे तर केसच व्यवस्थित नाही आणि
मॅडम तो आताच नाही, आज गुरुवार आहे, आज गुरुवारी मॅडम येतात ना आपला.
हो का? बापरे, हो का? अच्छा अच्छा, दिवाळीचा ड्रेस आहे का तुझा?
हो, मामानी घेतला माझ्या.
हा, छान छान, मला पण आवडला बरं. हा.
मॅडम, बाई, आज गुरुवार आहे.
आज गुरुवार आहे, तिला माहित होतं. तर बघा मुलांनो, आज आपला हा सहावीचा क्लास आहे आणि आपल्या सहावीच्या वर्गामध्ये आता आपण अं, एक अभिनय गीत मी तुमच्या पुढे सादर करणार आहे. पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना गाणे आवडतात की नाही रे?
यस.
हो. पण बघा, आपण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वर्गात जास्त म्हटलंय ना, मध्ये आपली थोडीशी गॅप पडली आहे ना. पण नाही का, आज माझ्या मनात आलं की चला आज तुम्हाला सगळ्यांना गाण्याने खुश करावं म्हणून. तर चला मग त्यासाठी अं, पहिल्यांदा नाही का मी अं, काही विद्यार्थ्यांना मी एक अ, छोटे छोटे असे काही अ, हे आणलेले आहे शैक्षणिक साहित्य, मी ते आधी देणार आहे आणि मग त्यांनी काय करायचं ते फक्त बघून ठेवायचं. आणि त्यासाठी नाही का मी ग्रुप करणार आहे. तर अ, केनिल आणि अ, प्रणिता, तुझा तुमच्या दोघांचा ग्रुप बरं हा?
त्याने नाही म्हणतो मॅडम.
मॅडम.
नो, नको मॅडम, मला दुसऱ्यासोबत द्या.
नाही नाही नाही, हे गटकार्य आहे, त्याच्यामुळे नाही म्हणणार, नाही म्हटलं की वर्गाच्या बाहेर काढणार.
ओ बाई.
ठीक आहे, चला रे, दोघं बी जाऊ खेळायला आपण.
सहावीला आहे का?
जाऊ दे.
सहावीच विद्यार्थी आहे. मग तुम्हाला परिचय नाही झाला का त्याचा?
सहावीचा विद्यार्थी आहे ते.
आज जस्ट आता दिवाळी झाल्यावर आला होतो आपल्या शाळेमध्ये. हा बरं, केनिल, तू यांच्याशी मैत्री केली की नाही रे? नाही केली. अच्छा बरं, आपण आता मैत्री करायला शिका.
शिकला पण ट्रेनिंग.
आता तुमच्या दोघीचा बरं एक गट हा, त्याच्यानंतर हा तुमच्या दोघींचा गट हा. भांडू नका बरं चित्रावरून हा. दुसरा वगैरे नाही मिळणार हा. चला, त्याच्यानंतर हा हा तुमच्या
अरे वा.
शिकला
दोघांचा गट बरं हा.
ट्रेनिंग शिकला.
हा तुमच्या दोघांचा गट, हा तुमच्या दोघींचा गट आहे हा. आणि ती चिंकी नाही दिसत हो आज, ती आली नाही का?
चिंकी कपडे धुवायला गेली चिंकी.
अरे कसं काय पाहायला लागलं? पडली का? तूच पडलं की काय तुला?
नाही नाही, घरी होती मॅडम.
हा हो का?
अरे, खड्ड्यात ढकलले मॅडम.
अच्छा अच्छा. हे तुमच्या दोघांमध्ये हा.
मॅडम, इकडे राहिले त्याला मॅडम.
आणि अच्छा अच्छा, तुम्हाला राहिलंच का? ओके ओके, चला, हे आता एक शेवटचं राहिलेलं तुम्ही. बरं, आता बाकी ज्या विद्यार्थ्यांना नाही मिळालं ना त्यांनी गोंधळ करू नका बरं, आणि बाकीच्यांना भांडू नका हा. तर अं, ठीक आहे, आता आपण सगळ्यांनी उभे होऊया. हं? तर आपला ग्रुप ठीक आहे. चला, समजदार झालेत माझे सगळे विद्यार्थी आहे ना. हा.
सहाव्या वर्गात आलो ना मॅडम.
हो बरोबर आहे. मागच्या वेळेस मार जास्त बसला होता ना, त्याच्यामुळे तू तर बरीच शांत झाली. हे हसू ते हसू नको. तुला वर्गाचे नियम माहित नाही का? हा, ते नियम वाचून घे बघ, नाहीतर तुला वर्गाच्या बाहेर काढेल मी. हा, चला ओके. तर बघा, आज आपण एक छोटंसं गीत घेणार आहोत आणि त्या गीतातून बरं बरं, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. आपण त्यांना एन्जॉय नाही करायचं आहे, त्यांना एन्जॉय नाही करायचं, आपणच एन्जॉय करूया. ओके. चांगल्या सवयी आपली ओळख, चांगल्या सवयी आपली ओळख, यशाच्या मार्गावर यशाच्या मार्गावर टाकूया पाऊल, यशाच्या मार्गावर टाकूया पाऊल, पाऊल एक एक, पाऊल एक एक. चांगल्या सवयी आपली ओळख, चांगल्या सवयी आपली ओळख, चांगल्या सवयी आपली ओळख, चांगल्या सवयी आपली ओळख. यशाच्या मार्गावर टाकूया पाऊल, यशाच्या मार्गावर टाकूया पाऊल, यशाच्या मार्गावर टाकूया पाऊल, यशाच्या मार्गावर टाकूया पाऊल. एक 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 एक, पाऊल एक एक, पाऊल एक एक. सकाळी उठावे लवकर, सकाळी उठावे लवकर, सकाळी उठावे लवकर, सकाळी उठावे लवकर. हसतमुख चेहरा सर्वांचा, हसतमुख चेहरा सर्वांचा. स्वच्छता ठेवा सर्वांनी, स्वच्छता ठेवा सर्वांनी. मनही होईल आनंदी, मनही होईल आनंदी. चांगल्या सवयी आपली ओळख, चांगल्या सवयी आपली ओळख, चांगल्या सवयी आपली ओळख, चांगल्या सवयी आपली ओळख. गुरूंचा आदर करावा, गुरूंचा आदर करावा, गुरूंचा आदर करावा, गुरूंचा आदर करावा. मोठ्यांचा मान ठेवावा, मोठ्यांचा आदर करावा, मोठ्यांचा मान ठेवावा, गुरूंचा आदर करावा. मदत सर्वांना करूया, मदत सर्वांना करूया, मदत करा सर्वांना, मदत करा सर्वांना. घेऊया सुंदर संकल्प, घेऊया सुंदर संकल्प, घेऊया सुंदर संकल्प, घेऊया सुंदर संकल्प. मदत करूया सर्वांना, मदत करूया सर्वांना. घेऊया सुंदर संकल्प, घेऊया सुंदर संकल्प. चांगल्या सवयी आपली ओळख, चांगल्या सवयी आपली ओळख. चांगल्या सवयी आपली ओळख, चांगल्या सवयी आपली ओळख. यशाच्या मार्गावर टाकूया पाऊल, यशाच्या मार्गावर टाकूया पाऊल. यशाच्या मार्गावर टाकूया पाऊल, यशाच्या मार्गावर टाकूया पाऊल. पाऊल एक एक, पाऊल एक एक. चला मग मजा आली का तुम्हाला सर्वांना?
खूप मजा आली.
खूप मजा आली. तुला आली ना मजा?
हो.
बरं बरं बरं, आता ठीक आहे.
बाई बाई मला भूक लागली.
हा थांब आता.
खिचडी झाली, खिचडी झाली मॅडम.
नाही नाही, ती तू खाल्ली की ते सगळं
मी
मॅडम खिचडी झाली.
मला दे.
बाई मी सफरचंद आणलं, खाऊ का?
नाही नाही नाही, थोडं थांबा, थोडं थांबा. एक वाजता खिचडी होते, तुला माहित नाही वेळ?
खिचडी झाली.
बाई मी आज जेवून नाही आली.
एक वाजता खिचडीची वेळ होते, पण आता साडेबाराच वाजले.
याच्यापेक्षा एक पाऊल पुढे आहे ती पोरगी.
मॅम, रामला खाली बसवा मॅडम.
ॲडव्हान्स किती आहे?
बस रे राम, खाली बस, तुझ्याच्याने त्या केनिलला दिसत नाही म्हणे. बर, तर बघा, मी मगाशी तुम्हाला वर्गात आल्या आल्या काही कागद दिले का तुमच्याजवळ?
हो.
कोणी फाडले नाही ना ते? नाही नाही, बरं बरं. तर या आपल्या गीतातून आपल्याला काय कळलं बरं? कोण सांगते मला? हा सांग, काय कळलं बाई तुला?
स्वच्छतेच्या सवयी आपण करायला अंगीकारायला पाहिजे.
अच्छा, एखादी कोणती सवय त्यातली? स्वच्छता. अजून एखादी?
सकाळी लवकर उठायचं, लवकर आपले सगळी कामं आवरायची, आईला त्रास द्यायचा नाही, खोटं बोलायचं नाही, अभ्यास
हा,
सगळं सांगायचं
करायचा.
अरे
मॅडम.
असं
एक सांगलं
नाही, सगळ्या सवयी तू
तरी आपल्या
सगळं, एक सांगलं तर सगळं सांगायचं.
सांगशील का? थांब थांब थांब. कोण?
बाई मला जास्तच बोलायला आवडतं.
नाही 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 नाही.
बोलायला
बरं बरं बरं, आता तू सांग बरं, एखादी दुसरी कोणती सवय याच्यामध्ये होती?
लवकर झोपावे, लवकर उठावे.
हा, व्हेरी गुड, छान.
पण करत नाहीत मॅडम.
हा छान. तू सांग केणी.
लवकर जेवायचं, लवकर झोपायचं.
अच्छा, केणीला तर नुसतं जेवणाच्या पलीकडे दुसरं काही दिसतच नाही, आहे ना? अभ्यास करतो की नाही?
नाही.
हा, अभ्यास नाही करत. हा हा, मला त्या त्या दिवशी प्रणिता सांगत होती, त्याच्या वही तिच्या वहीतून पाहून म्हणे तू कॉपी करून लिहिलं म्हणे.
कधी कधी.
हा, होमवर्क केला नाही म्हणे. हो ना प्रणिता?
हो हो मॅडम, तो माझंच पाहत होता.
हा, आता त्याच्या आईला सांगावं लागेल बरं. हा, त्याच्या आईला सांगते मी. हा, बरं. तर तुझ्याजवळ जे चित्र आहे ते कशाचं आहे?
सकाळी सकाळी लवकर उठायचं.
अच्छा, तू उठली होती आज लवकर? किती वाजता उठली
मी सहाला उठले.
हो का? बरं, उठून काय केलं ग तू?
आज गुरुवार होता ना, त्यामुळे मला नवीन ड्रेस घालायचा होता, तयारी करायची होती, मेकअप करायचा होता.
हा. हो का?
फुलं आणले जाऊन सकाळी सकाळी. आईने सांगितलं पूजा करायला, पूजा केली आणि छान नवीन ड्रेस घातला मॅडम आणि आले शाळेत.
अच्छा अच्छा. हा. हो का? हा. अरे वा वा, जेवण वगैरे केलं की नाही?
नाही मॅडम, आता खिचडी भेटते ना.
पण खिचडी तर एकला मिळणार आहे ना ग.
तरी पण नाही खाल्लं मॅडम.
मग सकाळपासून काहीच नाही खाल्लं तू?
नाही खाल्लं मॅडम, चॉकलेट खाल्ली.
की उपवास केला?
नाही नाही, उपवास नाही मॅडम, चॉकलेट खाल्ली, एक कुरकुरा खाल्ला.
हो, नाही तर उपवास वगैरे करायचा नाही बरं. आणि ते चॉकलेट कुरकुरे अजिबात खायचे नाही, ते जंक फूड आहे.
नाही मॅडम, आवडते मला.
हा, काय करणार?
आवडते पण नाही खायचे. मला तुझ्या आईला भेटावंच लागेल आता, थांबते उद्या.
मॅडम, ती रोजच दोन दोन खाते शाळेत आणून.
मी इकडे बसलो मॅडम, उठताच येणार
हो का?
हो,
जाताच येणार.
आ,
तिच्या बॅगेत असतात मॅडम नेहमी.
दुसऱ्याला देणार कोण?
हो का? आणि तिला देत नाही वाटते ना?
एकटीच खाते मॅडम.
अं, तुझ्याजवळ कशाचं चित्र आहे?
क्रिसमस.
नाही, दोन्ही साईडच्या नाही, ज्यावर टिक केलेलं आहे ना ते चित्र बघायचं आपल्याला. हा. कशाचं आहे?
ते ते हे बॉल खेळायचा, बॉल खेळायचा.
अच्छा अच्छा, तुला खेळायला आवडते?
मला डिशे डिशे आवडते.
बॉल खेळायला आवडते? अरे बाबा, नुसतं डिशूम डिशूम म्हटलं वर्गातले पोरं येणार येणार नाही वर्गामध्ये. हा, याने पण याला मारते का ग?
येते येते.
हो मॅडम, हो, मारतो तो, रामला खूप मारतो.
मला बी मारलं काल.
हो.
हो का? कुणी मारलं मग?
कोणत्याही मुलीला शिक्षकांनी विचारलं ना, ऋषभ ऋषभच म्हणणार आहे, दुसरं काहीच म्हणणार.
हो का?
मला येतच, मला तेवढंच आवडतंय.
मी दरवाजात पडलो, माझ्या हाताला लागलं.
मॅडम, ते रस्त्यानं म्हैस चालली तरी विश्व असेल.
नाही नाही, म्हशी म्हशीला नको करू बाबा, डिशूम डिशूम तिचे शिंग भारी होतील नाही तर. चला ओके. तर अं, प्रणिता, तुला कशाचं चित्र आहे ग?
मला शेअर विथ फ्रेंड्स आहे मॅडम.
हो का?
हो.
अच्छा अच्छा, बरं बरं. तर मग आता प्रत्येकांना काही काही तरी मी चित्र दिलेलं आहे. प्रत्येक चित्रावर नाही का काहीतरी एक अ, छान सवय आहे. मग गुड हॅबिट आहे की बॅड हॅबिट आहे?
मॅडम, मी बसू का?
अं, बरं बरं, बस बस.
नाही, थांबते थांबते.
नाही, बस बस, थोडा वेळ बस. अं, रामू, तुझ्या याच्यावर जे चित्र आहे त्या चित्रावर कोणती सवय आहे बरं, सांग बरं मला.
Go to school.
हा, पण अरे तुला वाचता येत नाही तर कमीत कमी चित्र तर बघ. पाचवीत गेला तू, कसा हो ना, सहावीत गेला, पाचवीतून.
अरे, सहावीत आहे मॅडम. काय मास्तरच बरोबर का?
हा
एक पोरगी शाळेत चालली.
हा हा, एक मुलगी शाळेला जात आहे. हा हा, म्हणजे काय आहे तो शब्द? गो टू स्कूल. म्हणजे शाळेला जाणे मग ही चांगली सवय की वाईट सवय बरं?
बाई बाई.
मग तुमच्या सगळ्यांकडे ही चांगली सवय आहे की नाही?
आहे.
आहे ना सगळे?
नाही मॅडम.